नमस्कार, मी कोमल पाटील. आपला आवाजमध्ये आपलं स्वागत. प्रिय लालपरी, आज 1 जून म्हणजेच आमच्या सर्वांच्याच सुखदुःखाला वाहून नेणारी ST, अर्थातच अवघ्या महाराष्ट्राची लाडकी लालपरी. आज तुझा 76वा वाढदिवस. तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सुट्टीला मामाच्या गावाला जायचं असो वा देवदर्शनाला, आम्हाला सर्वात अगोदर आठवण येते ती तुझीच. कसं ग एवढं न थकता आमच्यासाठी रात्रंदिवस धावत असतेस तू? म्हणजे बघ ना, रविवारी सुट्टीचा दिवस म्हणून आराम करणारे आम्ही सगळे आणि त्याही दिवशी तेवढ्याच आनंदाने आमची सेवा करणारी तू. तुला सुट्टी म्हणून अशी कधी नसतेच. रात्र असो वा दिवस, सण असो वा समारंभ, तुझं काम मात्र तोंड न मुरगाळता नेहमी सुरूच. तुला माहिती आहे, सर्वसामान्यांना परवडणारी म्हणजे लालपरी अशी सुद्धा तुझी एक ओळख आहे. आणि का नाही राहणार बरं? तू जिंकलंयच मन तेवढं आमचं. ऊन, वारा, पाऊस याची कसलीच तमा न बाळगता अनेक अडीअडचणी, अडथळे, संकटांवर मात करत तू तुझा प्रवास आजपर्यंत सुरू ठेवला आहेस. आणि या सगळ्याचं श्रेय जातंय ते म्हणजे तुला आणि तुझ्या संपूर्ण परिवाराला, जो आमच्या उत्तम सोयीसाठी झटतोय. आमची हक्काची लालपरी, तुला पुनश्च एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.